नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते विमर्श विथ विशालमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज तुमच्यासाठी एक खास मुद्दा घेऊन आलोय की मी आज सकाळचा पेपर उघडला आणि त्यामध्ये पान नंबर 8ची बातमी होती की नागरिक बेपत्ता होण्यामागे भारत, अशी एक बातमी होती की बांगलादेशी जे आहेत ते बेपत्ता होत आहेत. कुठून? बांगलादेशमधून. आणि त्याचं कारण त्यांच्या आयोगाने सांगितलंय की त्याच्यामध्ये भारत हा मुख्य कारण आहे की आमचे नागरिक गायब होत आहेत. आता ह्या पोस्टवरती हसू की रडू किंवा या बातमीवरती मला फार एक आवड झाली की आपण ही मुद्दामून बोललं पाहिजे. काय झालं, बांगलादेश सरकारने म्हणजे नवीन जे आलंय ना, शेख हसीनांना पाडून जे सरकार जे आपल्या हिंदू बांधवावरती अत्याचार करतंय, त्यांनी एक आयोग बसवला. बरं, तो आयोग निवृत्त न्यायाधीश आहेत मैनुल इस्लाम चौधरी यांनी तो आयोग त्यांच्या नेतृत्वाखाली 5 जणांची एक टीम गठीत केली. आणि त्या टीमचं काम काय होतं की नक्की हे बांगलादेश नागरिक जातात कुठे. मग त्यांच्या टीमने एक निष्कर्ष काढला की हे सर्व बांगलादेशी नागरिक बेपत्ता होण्याचं कारण म्हणजे भारत. म्हणजे जी लहानपणी एक ऐकलं होतं की चोराच्या उलट्या बोंबा, किंवा मराठीमध्ये म्हणतात की उलटा चोर कोतवाल को डाटे, सेम ॲज it is तसंच झालं. अहो, आमच्या उरावरती आता कमी आहेत का म्हणून तुमचे नागरिक आम्ही घेऊन बसतोय? आधी जे आहेत त्यांच्यामुळे आम्हाला मनस्ताप आहे. जे काही अर्धे नागरिक आमच्या भारत देशात आहेत त्यांच्यामुळे आम्हाला आधीच मनस्ताप होतोय. तुमचे उरावरती घेऊन आम्ही काय करणार आहे? परंतु त्याची डेअरिंग तरी किती होते त्यांच्या निवृत्ती न्यायाधीशाची आणि सरकारची, एक आयोग बसवला आणि आयोगाचं असं निष्कर्ष काढलं. आणि ते का काढलं की त्यांच्यामध्ये एक बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी, आपल्या इथे जशा नॅशनलिस्ट पार्टी आहेत तशा तिकडेही आहेत ना, त्याचे एक नेते होते सलाउद्दीन अहमद, हे गायब झाले. मग ते गायब का झाले तर ते कुठेतरी शिलाँगला मेघालयमध्ये आढळून आले. आता मेघालयाला तो बिचारा आला असेल बघायला, धबधबे आहेत, चांगला निसर्ग आहे, स्वर्ग आहे. परंतु त्याच्यावरून असा निष्कर्ष यांनी काढला की भारताने ह्याला गायब केलं. अहो, आज बांगलादेशची अवस्था काय, लाज वाटली पाहिजे हे स्टेटमेंट करताना. आणि धाडस तरी कसं होतंय? आज म्हणजे भारतीय आणि भारतामध्ये एवढी सुबत्ता आहे, आणि ती बघून म्हणजे एक स्टेबल गव्हर्नमेंट आहे, रोजगार आहे, नोकरीच्या संधी आहेत, ते बघून असंख्य बांगलादेशी आज बॉर्डर क्रॉस करून या भारत देशामध्ये येत आहेत रोजगारासाठी, जगण्यासाठी, चांगलं जीवन व्यतीत करण्यासाठी, काहीतरी चांगलं आयुष्य जगायला मिळेल म्हणून लाखो बांगलादेशी, त्याला रोहिंग्या असं म्हटलं जातं, आणि ते संपूर्ण ते बॉर्डर क्रॉस करून येत आहेत. ही आमच्या BSFची ही डोकेदुखी आहे. बॉर्डर सिक्युरिटी फोर्स ही ह्यांना वैतागला आहे. आणि येताना एकटे येत नाहीत, ते आगगाडीला जसे डबे असतात तसे डबे असतातच, एक नसतात, 4 असतात, 8 असतात, 12 असतात, मल्टिपल असतात तिथे, सब खुदा की देण आहे. ते सगळे येतात बिचारे. कशासाठी येतात का आम्ही त्याला आणतोय का हो? पण ह्यांनी असा ठपका ठेवला की भारत गायब करतो. आज कितीतरी बांगलादेश कारागीर आज या भारत देशामध्ये जागोजागी पसरलेले आहेत. दिल्लीमधलं वार्तांकन असेल, मुंबईमधलं वार्तांकन असेल, त्यांना शोधा, त्यांचं नाव मतदार यादीतून वगळा आणि त्यांना बांगलादेशला पाठवून द्या. डिटेक्ट, डिलीट, डिपोर्ट अशी 3D योजना आणायला लागली पोलिसांना आणि यांना शोधून शोधून ह्यांना त्यांच्या गावी स्वगृही पाठवायला लागलं. आमच्याकडे आधीच भरपूर आहे, तुम्ही काय येऊ नका. आणि भारताला वेड लागलाय का तुमच्या नागरिकांना बेपत्ता करण्यामागं? म्हणजे किती हसू येतं या गोष्टीवरती. तिकडे रोजगार नाही, इकडे रोजगारासाठी येतात. आज असंख्य स्त्रिया, महिला आहेत, त्या बिचाऱ्या बिचाऱ्या म्हणावं, कारण की त्या वेश्या व्यवसायामध्ये लागलेल्या आहेत, कारण की तिकडे रोजगारच नाही ना हो. इकडे रोजगाराची उपलब्ध असल्यामुळे काही ना काही करून पोट भरणं या उद्देशासाठी येतात. अनेक भिकारी रस्त्यावरती हे बांगलादेशी मिळतील. भिकारी कशाला, अनेक चोर हे तुम्हाला बांगलादेशी मिळतील. त्यामुळे जर तुम्ही त्याला विचारलं कुठून आला, तर कुठल्या तरी बांगलादेश आणि भारताच्या किंवा बांगलादेश आणि बंगालच्या बाउंड्रीवरचा एखाद्या जिल्ह्याचं नाव सांगायचं आणि स्वतःचं वाचवायचं. आधार कार्ड डुप्लिकेट काढलेत, प्रॉपर्टी कार्ड डुप्लिकेट काढलेत, अशा स्वरूपाचं काढलं असताना आमच्याकडे भरपूर लोकसंख्या असताना आम्हाला बांगलादेशची काही गरज नाही असं मला त्या सरकारला सांगायचं आहे, आयोगाला सांगायचं आहे. अहो आमच्याकडे काय माणसं कमी आहेत का? 140 कोटीच्या वरती गेलो आम्ही. आमच्या लोकसंख्येचा आमचा विस्फोट झालाय आणि तुमची उरावरती घेऊन आम्ही काय करू? पण त्यांच्या आयोगाला वाटलं बाबा भारतीय कदाचित आमच्या नागरिकांना बेपत्ता करतायत. अरे काय करायचं तुम्हाला घेऊन? तुम्ही काय, तुमच्या टॅलेंट आहे, तुम्ही कसल्या उपयोगाचे आहेत का? उलट तुमचा भार आमच्या शासकीय यंत्रणेवरती आहे, दवाखान्यावरती आहे, आमच्या त्या रॅशनिंगवरती आहे. आमचं खायचं, आमचंच वापरायचं, आमच्याच सगळ्या सोयीसुविधा घ्यायच्या आणि कदाचित आमच्यावरतीच उलटायचं, सुसाईड बॉम्ब व्हायचे, अशा घटना भविष्यात घडू शकतात. म्हणून तरी मला आजही आठवतंय की हा जो प्रश्न आहे याला वाचा फोडण्याचं काम मी माझ्या विद्यार्थी दशेत असताना, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं काम करत असताना चलो चिकन नेक अशी घोषणा दिली होती. तो ग्रीन कॉरिडॉर जो पाकिस्तानचा बांगलादेशात जाणारा, ह्याच्यामध्ये एक चिकन नेक म्हणून एक पार्ट आहे. चिकन म्हणजे कोंबडी, नेक म्हणजे गळा. कोंबडीचा गळा दाबल्यानंतर जशी कोंबडीची अवस्था होते तशीच आपल्या या भारत देशाची अवस्था करण्यासाठी फार मोठं षडयंत्र बांगलादेश आणि पाकिस्तानने रचलं होतं. त्याला आव्हान देण्यासाठी मी स्वतः त्या चिकन नेकच्या बाउंड्रीवरती गेलो होतो. म्हणजे उलटं तुमचं असणंही आमच्यासाठी समस्या आहे, तुमचं बाजूला असणं ही फार मोठी समस्या आहे. असं असताना तुम्हाला उरावरती का बरं आम्ही घेऊ, तुमचे नागरिक आम्ही का बेपत्ता करू? म्हणजे कमाल वाटते काही जणांची. पण असो, त्यांनी छापलंय, त्यांचा अहवाल आहे. आम्हाला तुमच्या नागरिकांची बेपत्ता करायची गरज नाही. उलट असेल तर घेऊन जावा, मुंबईमधले घेऊन जावा, दिल्लीमधले घेऊन जावा, भारतातले सगळे तुमचे रोहिंग्या जे कोण आहेत ते सगळे घेऊन जावा, आम्हाला काही गरज नाही. त्यामुळे एक हास्यास्पद बातमी आली आणि मला सांगू वाटलं की उलटा चोर कोतवाल को डाटे आणि चोराच्या उलट्या बोंबा काय असतात याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे त्यांचा अहवाल की बांगलादेशी नागरिकांना भारत बेपत्ता करतो. कमाल आहे. धन्यवाद.